या इकडे या, इकडे या. चालू केला आधी.
मी हिला शोधत आलेलो, हिला शोधत आलो होतो मी. लेट केला यार हिने.
लेट तू केलाय.
हा, हे बघा, हे बघा, हेच ते.
आम्ही डायरेक्ट सांगू शकतो कोण येतोय म्हणून ते.
सांग मग लोकांना. काय बोलतो हर्षद?
आली. Welcome to Kudal.
कोण आलाय, कोण आलाय?
सिद्धू आता येतोय. सिद्धू सुटलाय, 15 मिनिटं नाही सुटणार आहे मालवणवरून. तो खूप उशीर आला, तरी सुद्धा आपल्याला टेन्शन नाही आहे. आपल्याकडे दोन गाड्यात आपण निवांत जाऊ शकतो.
तो दिसतोय मला, कोणतरी आलाय एक्स्ट्रा घ्यायला.
हे आमचे सर आहेत स्कूलमधले.
<laughs> हाय. हाय.
तर त्यांच्याबरोबर आपण जाणार आहोत आमच्या घरी.
निघूया. <laughs> कसे आहात? मस्त. Happy new year. अशा प्रकारे बंटी आणि रोहितच्या शॉपचं जरा
ही आपली ट्रॉफी बनवायची मशीन आहे.
मग अशी
स्ट्रॉंग सांगत होती बघ त्या दिवशी, ती ॲक्रेलिकची ट्रॉफी ती बनवली.
ते पण ट्रॉफी विफी पण बनवता तुम्ही?
आम्हीच मारतो, आम्ही बनवतो, आम्हीच मारतो.
आज कामगार बनवलाय, आज कामगार सगळं फरशी बिरशी साफ बीफ करायची आहे आणि सगळं करून घ्यायचं.
अरे हर्षदला बोलव, हर्षद मगाशी घरात काय करत होतो.
हा, आणि त्याचे सर आलेले कोणतरी, ते आम्हाला सांगतात, आधी कधी मी तुला बघितलं नाही हे सगळं करताना, आता गौरी आली म्हणून करतोय काय?
हर्षद.
हर्षद भाई, तुझा मित्र.
किती मोठे आहे.
काय काय?
अरे किती मोठा आहे, किती खूप सारे टी शर्ट्स होते. हे बघ, एका अजून एक गाठी नाही सुटणार, लगीन करून जातो.
तू दिसतोय, दिसतोय स्टॉप, तू दिसतोयस.
काम करताना कट करू. घ्या लवकर लवकर घ्या, वेळ नाही आपल्याकडे. फास्ट काम करा, फास्ट. काय हळू कर. कसं नाही?
काय करू?
ए, थोडं नीट कर ना.
5 मिनिटामध्ये निघाले तू.
कडूचं दुकान आहे, पण कडू काम नाही करणार. कडू काही येणार नाही मेन म्हणजे.
येतो काय करू बाबा, ठीक आहे, पटकन जा, काम संपू आहे की नाही?
काय तो
तुम्ही मानतो.
तुमच्या नंतर गेले मी वार म्हणून मी याच्यातून.
माझं बहीण आहे म्हणून तुम्ही आता असं मागा बोलणार.
नीट कर, नीट कर.
भाई.
सो ही आहे रोहितची वर्कस्पेस, जिकडे सगळे प्रिंट्स होतात टी शर्टवरती आणि ही आहे प्रिंटिंग मशीन आणि म्हणजे बेसिकली स्टुडिओ टाईप आहे रोहितचा. आणि तिथे बंटी पण असतो त्याला कधी कधी मदत करायला, कधी कधी स्टॉम आणि सगळे असतात. आता वाजलेले आहेत 12:15. उद्या आहे ओपनिंग आणि म्हणजे मोजक्या टी शर्टचं प्रिंटिंग झालेलं आहे, जेवढं स्टॉलला लागले पाहिजेत, जेवढं शॉपला लागले पाहिजेत आणि ते भरून आता घेऊन चाललेत. Bunty, what's your point of view?
काय म्हणतेस?
पेटीएम करो.
आणि बंटीचा पाय पण सुजलाय, पण तरी पण बंटी काम करतोय. आता सकाळी 4 वाजल्याशिवाय काय लोकांचा होणार नाही. आणि
कदाचित येऊ शकतो लवकर.
काकी पण थोडा थोडा मदत करतायत. काकी गेल्या, काकी पळाल्या. चला, बाय.
तर नमस्कार मंडळी, मी आता आहे रोहित कडू यांच्या घरी आणि रात्रीचे वाजले 4. सो असा फॅन लावला आहे आणि ॲक्च्युली मी झोपलेले 2 वाजता, पण गरम एवढं व्हायला लागलं की असह्य झालं मला, सगळीकडे पाणी पाणी झालं. सो मी उठले आणि नंतर मग मी स्टॉर्मला फोन केला, तर मग रोहितला त्याने पाठवलं, रोहितने मला घेतलं आणि पुन्हा आपण गेलो वस्त्रकलाच्या इकडे आणि आता मी आले पुन्हा रोहितच्या इकडे फर्स्ट फ्लोअरला. तर आता आम्ही झोपतोय आणि आमची अरेंजमेंट आहे झोपायची. सो बंटी पण आलाय, तर चला गुड नाईट.
अशा प्रकारे आता आम्ही शॉपला पोचलेलो आहोत आणि बंटीची मम्मी, बंटीची मावशी, रोहित दादाची मम्मी आणि आरुश्री वहिनी पण आलेले आहेत आणि काकी पण आलेले आहेत. छाया कुठे? छाया कॉलेज. आणि सगळे इथे पण सगळे आलेले आहेत. देवगडचा हापूस ऋत्विक धुरी.
आम्ही बिटकी.
आणि मालवणी मुलगी.
पायरी पायरी.
पूर्वी कोकणातल्या गावातल्या मुलांना मुंबई पुण्यात जावं लागायचं नोकरी धंद्यासाठी, पण आता गावातील मुलंच व्यवसाय करतात. तो कसला म्हणजे हे जे मालवणी टी शर्ट तुम्ही बघताय यासारखे कोकणी रिलेटेड किंवा तुम्हाला आवडणारे कस्टमाइज टी शर्ट सुद्धा मिळतात. वस्त्रकला इथे प्रत्येक टी शर्ट ही एक भाषा आहे आणि ओळख सुद्धा, आणि अर्थात एक अभिमानाने मिरवण्यासारखी गोष्ट सुद्धा. वस्त्रकलाबद्दल सांगायचं गेलं तर म्हणजे दोन कोकणी तरुण उद्योजक आणि माझे जवळचे मित्र आणि खास भाऊ बंटी कांबळी आणि रोहित कडू यांचा एक छोटासा पण मनापासून सुरू केलेला उपक्रम. आपलं कोकण आणि मालवणी भाषा प्रत्येकाच्या टी शर्टवर दिसावी या हेतूने त्यांनी ही सुरुवात केली आहे. सुरुवातीला त्यांनी वस्त्रकला केवळ ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सुरू केलं होतं. सोशल मीडियावरून हजारो लोकांनी हे हटके टी शर्ट खरेदी केले आणि त्यांना प्रचंड चांगला प्रतिसाद मिळाला. मग काय, लोकांच्या प्रेमातून आणि सपोर्टमधून आता त्यांनी उघडली आहे कणकवलीतील पहिली वस्त्रकला शाखा. इथे तुम्हाला मिळतील मराठी मालवणी म्हणी, वाक्य आणि भन्नाट डायलॉग्स असलेले printed T shirt. Customise T shirts म्हणजे तुम्हाला हवी ती डिझाईन, हवी ती म्हण, फक्त सांगा आणि टी शर्ट तयार. ओव्हर साईज आणि नॉर्मल फिट्स दोन्ही उपलब्ध आहेत. किड्स पासून ऍडल्ट पर्यंत सगळ्यांचे साईजेस अवेलेबल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 100% cotton, 100% biowash T shirt. एकदा तरी वस्त्रकलाला नक्की भेट द्या. कणकवली मराठा मंडळ अनुभव बिल्डिंग जवळ. वस्त्रकला, वस्त्र आमची आणि भाषा तुमची.
रुद्राचा टी शर्ट मी पण प्रमोशन केलेलं आहे. See you on Instagram. Savi आलेली आहे. सावी, सावीला ओळखतो काय?
हा, पाहिलंय.
Drama juniors.
हा, येस येस येस, तरी म्हटलं पाहिलं तिला मी कुठेतरी, पण नाव लगेच पटकन आठवत नव्हतं.
ती आणि तो आरव.
I excited भेटायला तिला. चालेल.
ध्यान से देखे इस चेहरे को, इसे भी और इससे भी. काय? इकडे इकडे. तू बघितलं हे स्क्रीनिंग बघितली? हा बघ, ह्याला तुला भेटायचंय. सावी, प्रथमेश. सिद्धूची एंट्री लेट झाले. <laughs> चुकीच्या जायचं.
हो, चला उठा.
आला.
हो, तुम्ही उठा.
ठीक, कसले पेढे वाटतं?
ऑरेंज, ऑरेंज फ्लेवरची, ऑरेंज फ्लेवरची. शुगर वाढते का तुझी गोड खाल्यावर?
अलाउड नाही.
का?
Doctor said no, you have to burn your calories. अरे थांब ना, झूम करते. हर्षद.
हे सगळे बुके कशा घेऊन येत आहे? बुके हत आहे.
काय घेऊन यायचं बुके? बुके शिवाय
ए, काय घेऊन यायचा मग? सावी विचारते, बुके नाही घ्यायचा काय घेऊन यायचा?
बुके स्वस्त पडतात, बुके स्वस्त पडतात रे.
पेढे पेढे. बुके 200 रुपये आणि पेढे 120 रुपये साध्यातले.
हे इन्व्हिटेशन कार्ड मध्ये देऊ का?
साध्या.
बुके आणू नको, आम्ही आणून ठेवतो. बुकेचे 200 रुपये.
ए, तो आला, तो बघ आला.
धन्यवाद, thank you so much.
चांगला दिसतो हर्षद.
अरे नको, अरे नको, अरे नको, अरे नको.
बटर सर काय पूजा झाली, मी let येले.
ए अमोल, काय अमोल?
अमोल, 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 नको, अमोल,
अमूल आईस्क्रीम.
दोन दोन मी पण काहीच दिसत नाही.
सर्वेश बघ का आपल्याला घ्यायची आहे.
सर्वेश थांब रे.
तू घेणार आहे टी शर्ट?
मशीनात टाकूची आहे सर्वेश आपल्या, लक्षात ठेव. सर्वेश वाचता काळा पुढच्या वर्षी.
Bunty Kambli आणि रोहित कडूचे सर्व हितचिंतक मित्रमैत्रिणी आणि आपले सगळे इन्फ्लुएन्सर कोकणातले, आपल्या सिंधुदुर्गातले आणि मुंबईपासूनचे आलेले आहेत, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं म्हणजे 10 मे 2024ला वस्त्रकलाचं स्थापना झाली. एक वर्ष अजून व्हायचं बाकी आहे, पण खरंच अभिमानाने सांगायला आनंद होतो की पहिलं आउटलेट हे वस्त्रकलाचं आपल्या कणकवलीमध्ये ओपन होत आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. रोहित कडूची मेहनत, बंटी कांबळीची मेहनत आणि तुमच्या सगळ्यांची साथ यामुळे वस्त्रकला आज संपूर्ण जगभरात पोहोचलाय. जगभरात पोहोचलाय यासाठी म्हणतो कारण जर्मनी, बेल्जियम आणि अगदी USA आणि कॅलिफोर्नियामध्ये आपली टी शर्ट गेली आहेत. तिथून देखील फोटो आपले टी शर्ट आणि त्या शहराचं बॅकग्राऊंड असलेले फोटो आपल्याला मिळाले आहेत. पर्यंत आपल्या वस्त्रकलाची सर्व टी शर्ट पोहोचली आहेत. तुमची सगळ्यांची साथ होती म्हणून हे सर्व घडलं. थोडासा बॅकग्राऊंड सांगतो या मागचं. खरं तर बंटी कांबळी हे नाव सगळ्यांना माहिती आहे आणि मुंबईमध्ये तो नोकरीला होता. इथून नोकरी सोडून तो इथे आला आणि इथे काहीतरी इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इथली लोकं आणि आपली भाषा वापरून त्याने हा व्यवसाय करायचा ठरवला आणि त्याला साथ मिळाली तो म्हणजे रोहितची. आणि रोहितची संपूर्ण संकल्पना, रोहितने एवढं मोठं पाऊल का उचललं हे सगळ्यांना नक्कीच प्रश्न होता. पण रोहितची एक गोष्ट नक्की सांगतो, कॉटन किंग सारख्या मोठ्या कंपनीमध्ये, कापडाच्या कंपनीमध्ये तो सुपरवायझर होता. त्यामुळे नक्कीच त्याला ही कला पारंगत होती आणि त्याच्याच सामर्थ्यावर त्यांनी हा संपूर्ण एवढा मोठा डोंगर पेलला आहे. आणि नक्कीच वस्त्रकला आज यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण करण्याच्या वाटचालीवर आहे. अभिनंदन तुम्हाला दोघांचंही आणि वस्त्रकलाकडून खूप, आमच्या सर्वांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि वस्त्रकलाकडून एक तुमचा सर्वांचा तुम्ही आला त्याबद्दल तुम्हा सर्वांना 4-4 टी शर्ट आम्ही देणार नाही आहोत.
अरे केला, मूड ऑफ केला, मूड ऑफ केला, मूड ऑफ केला. नाही नाही,
एक गुलाब पुष्प देऊन तुमचं स्वागत करणार आहे.
अरे वा वा वा.
तर सर्व सगळ्यात आधी कोणाला बोलूया? हा, सगळ्यात आधी गौरी पवारचा आम्ही स्वागत सन्मान करतोय. बंटी कांबळे यांना विनंती करतो, त्यांचं शुभ हस्ते. Bindhast Mulgi गौरी पवार हिचा आम्ही सन्मान करतोय. वस्त्रकलाला सुरुवातीपासून तिने साथ दिली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर वस्त्रकलाचे टी शर्ट, त्यांच्या डिझाईन्स पोहोचवण्यासाठी तिने खूप मेहनत घेतली आणि आता सुद्धा नाहीसं करून टाकीन ही आपलं हिट टी शर्ट ती इथे वेअर करून आली आहे. धन्यवाद. त्यानंतर हे ऐका ऐका, कळत न कळत जो यांच्या पाठीशी असतो, नेहमी असतो, त्यांच्या घरात झोपायला असतो, त्यांच्या सोबत त्यांच्या सुखदुःखात असतो, पण तो कधीच दिसत नाही, कधीच आपला मोठेपणा दाखवत नाही. तो म्हणजे आमचा कोकणचा photographer Sarvesh Pednekar.
Sarvesh, love you Sarvesh.
Rohit Kadu यांच्या हस्ते सन्मान होतो. आणि एक मिठी मारायची हा, मिठी मिठी.
मॅचिंग केले रे आज, ट्युनिंग केले रे दोघांनी.
साई साई आपले साई साई.
त्यानंतर साई.
आणि आमचे DOP.
Kshitij.
Kshitij. ए बंटी कर.
ये ना.
तुझ्याकडून.
नाही ना, परत परत.
तुझ्याकडनं नको.
अरे दोघांनी करूया कोणाचा तरी.
काटे काढून द्या.
हर्षद, प्रतीक, सचिन साळकर, अक्षय नेरुरकर.
अक्षय नेरुरकर.
प्रतीक एक.
आता जे येणार
नाही नाही, बोल बोल. लेट इलस म्हणून दोन शब्द बोल.
काय बोला बाया?
आजचं काय बोलू नको.
वस्त्रकलाचा पहिला आउटलेट सुरू होत आहे. म्हणजे ज्यांना तू नेहमी सांगायचास काही इकडे तिकडे फिरत राहण्यापेक्षा काहीतरी करा रे आयुष्यात, आयुष्यात काहीतरी करा, असं तू रोहित आणि बंटी नेहमी सांगायचं, तर त्यांनी आज काहीतरी करून दाखवलेला खूप मोठा, तर काय सांगशील?
खरंच खूप भारी वाटतं, कारण की रोहित खूप दूरदृष्टी माणूस असा असं मला वाटतं. कारण जेव्हा पण आम्ही भेटतो ना तेव्हा रोहितचे प्लॅनिंग असतात की फ्युचरमध्ये काहीतरी करू हव्या, साईड बाय साईड काहीतरी चालू
पाठ करून दिला काय? गॉगल पण लावलाय, रडायला नको म्हणून.
असा त्याच्यासाठी. सो रोहितचा तो एक माका विचार खूप आवडता. आणि बंटी काय असाच एनर्जीची खान, कारण की जेव्हा पण बंटी असता कुठल्या पण आमच्या कार्यक्रमात तेव्हा आता कार्य पूर्णत्वास होतात, त्याच्यामुळे सो खूप भारी वाटला हे सगळे विचार आणि सगळ्यांनीच घेऊचे आणि स्वतःचा काहीतरी बिझनेस करूचा, कारण कोकणी माणसाक खूप गरज असा की स्वतःचा काहीतरी करूचा, कारण बरेच वेळा आपण दुसऱ्याकडे काम करतो किंवा काय करतो, त्याच्यापेक्षा स्वतःचा काहीतरी असलेला बरा.
तुझं योगदान काय?
मी आहे लादी बिदी पुसले का हँगरला पुसले, आधी लावलं. खूप बरं वाटलं.
सिद्धेश नेहमी सोबत होतो आणि तो दिसत नाही पण असता सोबत.
काल रात्री जाऊ याच्यासाठी होतं, लिहून ठेवलेलं आहे सगळं.
बोल मेले काहीतरी.
ऋत्विक आमका प्रत्येक गोष्टीत म्हणजे आता थांब ना काय
प्रत्येक गोष्टीत म्हणजे काय अडला बिडला ना तर कायम आमच्या सोबत असता. कणकवली ह्याच्यात देवगडात जेव्हा स्टॉल टाकूचो होतो तेव्हा आम्ही जरा बॅकफुटवर होतो, म्हटलं आता आंगणेवाडी लावलं, परत आता हय खय.
पहिला देवगड.
आणि पहिलो स्टॉल जेव्हा आम्ही देवगडाक लावलो तेव्हा जल्लोषला, तेव्हा ह्यांना आमका सगळी मदत केली आणि ह्याच्यामुळे आमचो पहिलो स्टॉल, लाईफ मधलो पहिलो स्टॉल आमचो वस्त्रकलाचो हे ह्या माणसामुळे, आकाशमुळे, देवगड मधले जे असत हा लकी कांबळी आहे.
म्हणजे नेमका देवगड लकी आहे. देवगड लकी आहे.
आणि तो अवघ्या 6 दिवसात आम्ही केलेला तो अवघ्या.
हा, आणि त्या सगळ्यांनी तो सक्सेसफुल झालेला आमचा सगळा.
ए गुडघ्यावर बसून.
गुडघ्यावर बसून. अरे ते का प्रपोज दुसऱ्याक मारूचा.
गुडघ्यावर बसा,
ए ए
पाय दुखत रे.
Thank you.
तो प्रोजेक्ट चालू केलेलो आम्ही वस्त्रकला.
थांब थांब,
लवकर.
गाडी बंद कर रे.
याची स्क्रिप्ट मागूक नाही ती माझ्याकडे.
ओके बोल.
नाही, ती तो मिनी ब्लॉगला तिच्याकडनं घेतला.
हा स्टार्ट.
गेल्या वर्षी चालू केलेला कापडाचा काहीतरी माका वेगळा करूचा होता. कापडामध्ये कॉटनला असल्यामुळे काहीतरी वेगळा बिझनेस करूचो होतो आणि पुण्यात असल्यामुळे ग्राफिक क्षेत्रात ह्या माका आवड होती आधीपासून. मग हे दोन गोष्टी करून मी वस्त्रकला चालू केले. बंटी होतो आणि लवकर आम्ही चालू केला. आणि सपोर्ट म्हणजे आम्ही तयारच होतो, सगळे करणारच होतो, पण ह्यांचो मित्रांचो पहिलो सपोर्ट लागलो, तुमचो सपोर्ट लागलो, त्यामुळे आज वस्त्रकला एक ब्रँड निर्माण झालेलो आणि ह्याच्या पुढे पण आम्ही काहीतरी नवीन काहीतरी आणतो. सो बरं वाटलं सगळे येईल त्यात ओपनिंगला तुमच्या.
गाड्या.
तुझ्या तर नाही बोलत, पैसे नाही तुझ्याकडे. पेमेंट काय झालं तर?
त्याच्याबद्दल सांग काय त्याच्याबद्दल काय सांग.
याच्याबद्दल सांगते असं की बॅनरवर याचा फोटो लावला जाताना आमका कल्टी गेला ना आणि नंतर सांगतो बॅनर, अरे माझं बॅनर हा तरी माका माझं बॅनर नाही कशाक लावलं म्हणून सांगतो.
काय ऐकण्यासाठी बोलवलं.
आमका देवगडात ऋत्विक नंतर ज्यांना आमका जास्त अशी मदत केल्या ना, सपोर्ट सगळं या केल्या, तो वेगळो तो वेगळो तो वेगळो तो वेगळो ज्यांना मदत केल्या ना तो म्हणजे आमचो आकाश. प्रत्येक गोष्टीत आमच्यावर असता. कधी रात्री अपरात्री एका फोन करा, गाडी घालतलो आणि कशाक फोन करतो इतक्या रात्री सांगतलो, पण फोन उचलतलो आणि काय असत ता मदत करतो. धन्यवाद. अशी सपोर्ट देवगडकरांकडून आमका लाभलो त्याबद्दल धन्यवाद.
हा व्यवस्थित गोळा.
लाईक करा, फॉलो करा.
हे सर्वेश दोन शब्द बोलणार आहोत.
म्हणजे सर्वेश पेडणेकर. आज आपण आलो आहेत कणकवलीमध्ये माधवबाग येथे वस्त्रकला या शॉपला. बंटी आणि रोहित यांच्या वस्त्रकला या शॉपला त्यांचा आज ओपनिंग आहे. तर ते तुम्ही 2025 मध्ये वस्त्रकला हे शॉप पाहिलाय का? तर सुरू चला तर मग. बरोबर बरोबर ना? शिकलाय तुझ्या ठरवलं.
नाही, परत एकदा, परत एकदा. मी नाही ऐकलंय. परत एकदा.
आता तू हे
ए नाही, कॉपीराइट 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 बसेल भाई, कॉपीराइट बसेल.
एकदाच होता सांगितलंय तर बऱ्याच जणांका जाऊचं हा, त्याच्यामुळे आपण फोन ब्लॉक करता.
अरे बोलायचं होतं. हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. हा, तर एक वस्त्रकलाचा आपला सगळ्यांचा एक सेलिब्रेशन रोहित ये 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 प्रथमेश येवा, सगळ्यांनी यावा.
येस येस, काय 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 काय?
सेलिब्रेशन. तुका करू तुझा ब्लॉग दी.
1 2 1 2
तुका घेऊ.
700 रुपयाचा केक तुम्ही पाहिलात का?
तर एक आपला सगळ्यांचा सेलिब्रेशन होऊन जाऊन दे वस्त्रकलाकडनं. ओमकार पालव, त्याच्यानंतर प्रथमेश पवार आणि अमोल चव्हाण.
अमोल काय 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 रे काय या?
काय रे, आपल्या भावकीत चव्हाण रे, भावकीत चव्हाण
आणि मंदार शेट्टी 100.
मंदार शेट्टी नाहीये, मंदार शेट्टी झाले ऑलरेडी.
या टेबल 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 काय?
मंदार शेट्टीचं कापलं.
सर्वेचे पण 20,000 झाले. गप गप.
100K आणि 200K वाल्यांसाठी आहे सगळं. बाकी काय आमचा बारीक सारीक चालता रे. माझे पण झाले 50K. माझं कापलं, 50K झाले.
माझे टेबल आहे काय?
माझं कापलं, माझं कापलं काय माझं?
टेबल आहे.
20K तर सांगायचं. 100K झाले. तीन ऑप्शन.
सर्व टेबल हा. होय हो, सर्वेची वस्तू.
काहीतरी बघ ना, टेबल बघ त्यांच्याकडे. ए रोहित, त्यांच्या टेबल.
ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे. या ए बाबा, ए काय नको, नाही नको, काय काय माहित आहे, चल, चल.
आज नाही उघडला तेवढा ह्या करून दाखवू लागला. गौरी.
हे काय रे?
बाहेर गौरी आधीच बाहेर.
वस्तू दाखव, वस्तू दाखव, वस्तू दाखव, वस्तू दाखव.
लांब राहा त्यामुळे काय नंतर मागे गाडी घालते. चला.
तुम्ही तिघांनी यावा, एका कोणीतरी
मधल्यान पकडा ना, मधी कोण राहणार आहोत? अमोल का पकडून घ्या, अमोल काय?
तू धरून राहते. मी राहतो. आतमध्ये आम्ही धरतो, तुम्ही काम.
बटन चोपडा, तू काय उपयोग आहे रे बटन चोपडा? फुटेजसाठी गौरी पवार यांनी स्वतः केक हातात घेतलेला आहे. फुटेजसाठी काय करशील गौरी, हातात केक पकडलास? हे मला कळलं.
अरे हा खाया कापूचा खाया. अरे थांब, कापूचा खाया. सूर्य खाया, सूर्य.
बघ बाई, मी फुटासाठी काय पण करतो.
काय रे?
कापा कापता.
अरे पोलिओला.
अरे या ना तुम्ही पण.
आकाश.
बाबा रे, मिळून कापा.
थांबा.
ए, तिला पण.
ठीक आहे, ठीक आहे.
आले आले तुफान आहे किती?
आले तुम्ही नाही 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 अरे आधी.
स्वामींचं गाणं.
रेडी आहे क्या?
अरे फुलांचा गाणं खायचं.
आले.
सुख कर.
कॉंग्रॅच्युलेशन. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली. भारी काय दिला तुम्ही.
उघड ना पटकन.
वाव, पुढारी बिपूर. वाव वाव वाव, कसं लागलंय मी बघितलं की नाही? काय
मस्त रे.
एक नंबर.
काचव.
पान बघ किती छान आहे, पान बघ किती छान आहे.
काय काय छान?
पान.
पान म्हणजे हा हे खालचं. वाव.
मस्त ओळखलं.
गुलाब ठेवूया बाबा. अरे, सत्कार केला त्याचा पण. वस्त्रकलामध्ये रंगकर्मीकडून सत्कार तो कासवाचा.
करून टाक हातासरशी.
प्रेम प्रेम.
किती नका
स्वामी स्वामींची असतील प्रेम.
अरे नाही, तुला माहिती आहे.
दोन हे बरोबर आहे, तिसरा पण
नाही, नाही.
डायमंड आहे, डायमंड. लाख करोडाचा, लाखात व्यवहार करणारे वाटलं होतं आम्ही. देवगडकर हो.
मॅनेजर केलात ना माका आता?
काय मॅनेजर म्हणून?
मॅनेजर होतो तो जरा.
मॅनेजर कामा घालवता बाई.
नाव माझ्या अकाउंटला मॅनेज प्रमोशन हे का देता आणि ते लकीक देता.
प्रमोशन हे का देता?
लव you Rohit.
नंतर झाल्याच्या नंतर हा बंटी तुका देते.
पण बघ.
ते पण किती कमी पैसे.
तिका प्रमोशन नाही येते, पण आज इलो काय लवकर लवकर यो.
अरे.
4:30 वाजेपर्यंत 4:30 वाजेपर्यंत
ह्या तुका कळू गावा.
सांग बंटी. सांग.
कोण होतं मग?
सांग बंटी, सांग.
वा.
तू ते चाय पिऊक गेलो पाऊन तास, पाऊन तास चाय
काहीतरी जादू आहे, काय त्या फोटोत जादू आहे काहीतरी.
Illusion, illusion.
मस्त स्वामी.
जादू नाही, त्याला 3D म्हणतात. तुका माहित कळतं तुका? बोलाचा कळत, बोलाचा काय कळत नाही तुका.
जादू त्याच्यात बघ.
जादू.
हलतात ते, हलतात.
मग 3D काय 3D आता जादू आता.
हे बघ, हलतात आहे, हलतात. हलतात आहे.
हो ग, हो ना, हो ना,
हो ना, हो ना, हो ना.
बाबा.
अरे नको.
हे पण मस्त फिरतंय, हे मस्त फिरतंय.
काय सर्वेश, काय आहे हा?
बघ किती स्मूथ फिरतं बघ.
हम्म.
थांब, मला घाणेरडा वाटतं.
घाणेरडं वाटतं.
ए, लाल झाला तो.
कुकी झालो.
आहा, टमाटर बडे मजेदार.
एक भारी आहे बघ, इकडे थांबला ना.
कुठे कुठे?
मॉलिश करतात बघा.
ए.
काय व्हिडिओ दिला?
मोलेस्ट करतात. अरे, मॉलेस्ट.
मालिश करतात.
मोलेस्ट म्हणजे हॅरेस.
अरेस्ट करायचं.
तर शॉप ओपनिंग झालेली आहे आणि आम्हाला शॉप ओपनिंगसाठी त्याच्यामध्ये भेटलेला गौरव दादा. आणि गौरव दादानी मला आधी, खूप आधी मेसेज केलेला आणि त्या म्हणजे आमचा म्युच्युअल फ्रेंड आहे संतोष, त्याच्याकडे पण त्यांनी सांगितलेलं. पण माझ्या रिक्वेस्टमध्ये ते मेसेजेस गेले, पण आज योग आला की मी त्याच्या टॅटू स्टुडिओमध्ये आले, ज्याचं नाव आहे स्पार्कल टॅटू स्टुडिओ. आणि मी टॅटूसुद्धा काढला, तुम्ही बघू शकता, इंस्टाग्रामवरती पोस्ट केला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की त्याला फॉलो करा. आणि जर तुम्ही कणकवलीमध्ये आलात तर आणि तुम्हाला सुद्धा टॅटू काढायचा असेल तर तुम्ही त्याच्या स्टुडिओला व्हिजिट करू शकता. तुला काय सांगायचं आहे?
Thank you.
<laughs> Camera conscious. आणि बंटीकडे त्याचा कॉन्टॅक्ट आहे. जर त्याचा कॉन्टॅक्ट डिरेक्टली नाही झाला तर तुम्ही बंटी किंवा स्टॉमला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि thank you so much. खूप छान आहे. मी फोटोज तर पोस्ट करते आहे, प्लस मिनी व्लॉग पण पोस्ट करते कोलॅबमध्ये. तर तुम्हाला डिटेल्स हवे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन पाहू शकता. Thank you.